Update India TV, हर खबर सच्चाई की।
गोंडवाना एकता परिषद जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका स्वबळावर लढणार. गोंडवाना एकता परिषद राळेगाव शाखेची मासिक आढावा बैठक दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाली. या बैठकीत आदिवासी आरक्षण तसेच आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका यासंदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. बैठकीत सामाजिक व राजकीय एकतेच्या दृष्टिकोनातून आगामी निवडणुका स्वबळावर लढविण्याचा ठराव करण्यात आला. तसेच गट व गणांमध्ये योग्य उमेदवार उभे करून आदिवासी समाजाचे राजकीय बळकटीकरण करण्याचे आवाहन करण्यात आले. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी बळवंतराव मडावी, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, गोंडवाना एकता परिषद यांनी अध्यक्षस्थान भूषविले. यावेळी माननीय वसंतराव सोयाम, जिल्हा अध्यक्ष यवतमाळ, हर्षल आडे, जिल्हा महासचिव वर्षाताई आडे, महिला जिल्हा कार्याध्यक्ष तुकाराम आत्राम, अंकुश आत्राम आणि राजेश्वर मडावी सर उपस्थित होते. बैठकीत कार्यकर्त्यांनी संघटन मजबूत करण्याचे तसेच ग्रामीण भागात गोंडवाना विचारधारेचा प्रसार वाढविण्याचे निर्धार व्यक्त केला. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह अंतरंगाव प्रतिनिधी सुधाकर दांडेकर.